सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि या जिल्हा परिषदचे महायुतीचे आणि भाजपचे उमेदवार संदीप गावडे आपल्यासोबत आहेत. संदीपजी, आज मतदानाला प्रारंभ झाला आहे, जवळपास दुपारपर्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय, काही ठिकाणी कमी प्रतिसाद मिळतोय, पण आता आपण निरवड्यात आलोय तर तिथेही चांगला प्रतिसाद आहे, काय विश्वास व्यक्त करता?
नाही, खूप चांगला प्रतिसाद आहे. जिथे कमी प्रतिसाद आहे तिथे सुद्धा दुपारच्या जेवणाच्या नंतर हे मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे होईल आणि एक चांगला मतदारांचा टक्का आपल्याला इथे ह्या संपूर्ण परिसरात बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्वांनी, सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत चांगल्या पद्धतीने हा जो मतदान प्रक्रियेचा भाग पूर्ण केल्यामुळे चांगल्या पद्धतीचा आपल्याला इथे उत्स्फूर्त सहभाग इथे बघायला मिळतोय.
खरं तर एक चक्रव्यूह तुमच्यासमोर रचलं गेलं आहे, कसं भेदणार आहात ते?
नाही, जे काही हे बघा, समोर जी काही परिस्थिती असते सर्वांच्या साथीने हे सर्व प्रश्न सोडवले जातात आणि सर्वजण एकत्रच होते. हे सर्वजण एकत्र येऊन सर्व प्रश्न, सगळेजण एकत्र आले की सगळ्या प्रश्नांची उत्तरंही मिळतात.
निश्चितच आपल्यासोबत सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर साहेब आहेत. निरवडेकर साहेब, काय सांगाल, तुमचे मित्र तळवडे जिल्हा परिषदमधनं निवडणूक लढवतात, मैदानात आहे, काय विश्वास व्यक्त करा?
कसं आहे की भारतीय जनता पक्षाचा आज प्रत्येक कार्यकर्ता, नेमळे असून दे, मळगाव असून दे, निरवडे असू दे आणि तळवडा असू दे, प्रत्येक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा खांद्याला खांदा लावून काम करत असल्यामुळे या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जो विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांनी संदीप गावडे यांच्यावर जो विश्वास टाकलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने एक अगदी हायली एज्युकेटेड उमेदवार या ठिकाणी दिल्यामुळे निश्चितच विजय हा संदीप गावडे यांचाच असेल, यात कोणतीही शंका नाही.
निश्चितच आपण पाहिलं, सावंतवाडीचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी विश्वास व्यक्त केला आहे की किती कशीही परिस्थिती असली तरी विजय हा संदीप गावडेंचा असेल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, kokansad live, Sawantwadi.